Day पस्तीस ऑफ तीनशे पासष्ट. चार फेब्रुवारी एक हजार नऊशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे दलित हक्कांचे कट्टर समर्थक होते, त्यांनी आपल्या जनता या वृत्तपत्राचे नाव बदलून प्रबुद्ध भारत असे केले. आपल्या आयुष्यात त्यांनी विविध पत्रपत्रिकांची सुरुवात केली, ज्यांची नावे त्यांच्या सामाजिक चळवळीच्या दिशेचे प्रतिबिंब होती. हे नामांतर एक महत्त्वाचा टप्पा होता, जो त्याच वर्षी झालेल्या त्यांच्या ऐतिहासिक बौद्ध धम्म दीक्षेशी संबंधित होता. डॉक्टर आंबेडकर यांच्या सामाजिक परिवर्तन आणि प्रबोधनाच्या संकल्पनेची झलक त्यांच्या लिखाणात आणि प्रकाशनांमध्ये दिसून येते, ज्यांनी समानता, न्याय आणि वंचित समुदायांच्या सशक्तीकरणाचा संदेश प्रभावीपणे पसरवला. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.